भाऊबीजेच्या दिवशी उसळलेल्या गर्दीत नांदुरा येथील नांदुरा जळगाव रोडवरील रेल्वे गेट 25 मिनिटे सतत बंद राहिल्याने वाहतुकीची कोंडी होऊन वाहने राष्ट्रीय मार्गावर पोहोचली. बघता बघता चक्क राष्ट्रीय महामार्गावर वाहतूक ठप्प होऊन दीड तास राष्ट्रीय महामार्गावर वाहतूक ठप्प राहिल्याने दिनांक 26 नोव्हेंबरला दुपारी साडेबारा ते 2 वाजेदरम्यान भाऊबीजेच्या दिवशी अनेकांना या वाहतूक कोंडीचा त्रासाचा सामना करावा लागला. पोलिसांनी उशिराने धाव घेऊन वाहतूक मोकळी करण्याचा प्रयत्न केला, परंतु तोपर्यंतच बराच कालावधी निघून गेला होता. नांदुरा ते जळगाव जामोद रोडवर नांदुरा शहरालगत राष्ट्रीय महामार्गाजवळच रेल्वे गेट असून येथे मागील 2 दशकांपासून रेल्वे उड्डाणपुलाचा प्रस्ताव प्रलंबित आहे. विशेष म्हणजे 4 वर्षापूर्वी या उड्डाणपुलाचे भूमिपूजन झाले आहे. दिनांक 16 नोव्हेंबरला दुपारी साडेबारा वाजेदरम्यान रेल्वे गेट बंद झाले व ते सतत 25 मिनिटे बंद होते. त्यामुळे वाहनांच्या मोठ्या रांगा रेल्वे गेटच्या दोन्ही बाजूंनी लागल्या व शहराकडील बाजूंवरील वाहनांची रांग राष्ट्रीय महामार्गावर गेली आणि बघता बघता राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वरील दोन्ही बाजूने 3 ते 4 किलोमीटर पर्यंत वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या, तर जळगाव जामोद रोडवर वाहनांची मोठी कोंडी झाली होती. त्यातच रेल्वे गेट उघडल्याने पुन्हा कोंडीत वाढ होऊन सर्व काही ठप्प पडले. सतत दीड तास वाहतुकीची कोंडी, हॉर्न, कर्कश आवाज, लहान मुलांच्या किंकाळ्या यामुळे सर्वच काही त्रस्त झाले होते. भाऊबीजेनिमित्त मामाच्या घरी निघालेल्या चिल्ल्या पिल्ल्यांना मोठ्या वाहतूक कोंडीचा त्रास सहन करावा लागला. त्यातच रेल्वे गेट परिसरात बांधण्यात आलेल्या उंच कॉम्प्लेक्स वरील मधमाशांच्या 2 पोळ्यातील मधमाशांनी वाहनांजवळ उभ्या असलेल्या काहींना चावा घेतल्याने वाहतूक कोंडीत अनेकांना धावपळ करून स्वतःचे संरक्षण करावे लागले. रेल्वे गेटच्या मधोमध ही वाहने अडकली होती, त्यामुळे रेल्वेची वाहतूकही काही काळ प्रभावित झाली. मध्येच रेल्वे आल्याने रेल्वे रुळावर वाहने आजूबाजूला मोठ्या शिताफीने दाबून रेल्वे गेट बंद करून प्रथम रेल्वेची वाहतूक मोकळी करण्यात आली. दीड तासाच्या या वाहतूक कोंडीनंतर पोलिसांनी केलेल्या प्रयत्नांना यश आले व पोलिसांसोबतच समाजसेवी व्यक्तींनी पुढे येऊन राष्ट्रीय महामार्गावरील एकेरी वाहतूक सुरू केली व सुमारे 2 तासानंतर वाहतूक पूर्ववत झाली. मागील 2 दशकांपासून नांदुरा शहरातील राष्ट्रीय महामार्गाला पर्याय असलेले रखडलेले बायपासचे व उद्घाटन होऊनही सुरू न झालेल्या रेल्वे उड्डाणपुलाच्या कामाची पुन्हा नव्याने चर्चा सुरू झाली आहे. रेल्वे गेट समोरील वाहतूक कोंडी टाळण्यासाठी राष्ट्रीय महामार्ग व रेल्वे गेट परिसरात नियमित पोलिसांची नेमणूक करावी. तसेच या परिसरात अवैधपणे उभे असलेल्या वाहनांमुळे सुद्धा कोंडी वाढते, अशा वाहनांवर कारवाई प्रशासनाने करणे गरजेचे झाले आहे. MCN news करिता विठ्ठल भातुरकर, नांदुरा.